सोलापूर शहरातील गुरुनानक चौकात साकारलेल्या जिल्हा महिला व बाल सरकारी रुग्णालय तसेच जिल्हा रुग्णालय या दोन्ही रुग्णालयांचे 29 फेब्रुवारीपूर्वी लोकार्पण होणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी सोलापुरात दिली. शनिवारी दुपारी आरोग्यमंत्री सावंत यांनी गुरुनानक चौकातील 200 खाटांच्या दोन्ही नवीन रुग्णालयांना भेट दिली. बांधकामाची पाहणी केली असता काही दुरुस्ती सुचवल्या. आवश्यक उपाययोजना लवकरात लवकर करण्याच्या सूचना त्यांनी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना दिल्या. मेडिकल फर्निचरची कामे युद्धपातळीवर सुरू असून नवीन भरती देखील सुरू केली आहे. 29 फेब्रुवारी अखेर दोन्ही रुग्णालये रुग्णसेवेत दाखल होतील, असेही त्यांनी सांगितले. सावंत म्हणाले, दोन्ही रुग्णालयांचे बांधकाम पूर्ण झाले आहे. फिनिशिंगसह काही किरकोळ कामे राहिली आहेत. त्या संदर्भात लवकरच संबंधित ठेकेदार आणि पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांची मुंबईत बैठक घेतो. कामे पूर्ण व्हायला आणखी किती दिवस लागतील याची माहिती घेतो. कामे लवकर पूर्ण करून फेब्रुवारी अखेर दोन्ही रुग्णालयांचे लोकार्पण करू, असे आश्वासन दिले. दरम्यान सरकारी रुग्णालयाचे खाजगीकरण होणार असल्याची टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी केली होती. यावर स्पष्टीकरण देताना सावंत म्हणाले, दोन्ही रुग्णालयांचे कदापि खाजगीकरण होणार नाही. आमदार शिंदेंना माहिती नाही नवीन रुग्णालय कोणाचे आहे आणि जुने सिव्हिल हॉस्पिटल कोणाचे आहे. सिव्हिल हॉस्पिटल यापूर्वीच मेडिकल कॉलेजकडे सुपूर्द केलेले आहे. त्यांच्याकडे असलेली माहिती चुकीची आहे, असेही ते म्हणाले.